तोडा घेऊनी गाठी मारी त्याला, महत्प्रयासे स्मरणी केली, महत्प्रयासे स्मरणी केली हाची हो चाळा. साधोजी राजा राम कहोजी सीताराम, साधोजी राजा राम कहोजी सीताराम, कहोजी सीताराम. सुतळीचा एक तोडा. यापूर्वी सगळ्या कीर्तनात त्या चाली होत्या बरं का. रणस्नेहाची सुंदर, तो शब्द इथे उच्चारता येत नाही, त्याला कीर्तन म्हणत नाही, त्याला नर्तन म्हणते. सुतळीचा एक तोडा घेऊन गाठी मारी त्याला, हो गाठी मारी त्याला. त्याला कळत होत, त्याला ती माळ आहे त्याला कळेना, परंतु काहीतरी पाठीमागे ते करताय. म्हणून हा जे बच्चू जे होतं ते त्या सुतळीच्या तोड्याला गाठी मारत होत. ही आपण जी ओढतो ना त्याला स्मरणी हा शब्द आहे, आपण माळ म्हणतो. सुतळीचा एक तोडा घेऊन.